जय श्रीराम. युलीफग्रो सॉईल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये सरचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, युलीफग्रो सॉईल फूड वेबची जी एस आर एस सिस्टम आहे, ट्वेंटी एट बॅरल सिस्टम, ही सगळ्यात जी स्टार्टिंगचे जे ज्यावेळेस या सिस्टम चालू झाल्या, पण इथं आपण एक जुगाडू पद्धतीचं सेटअप इथं त्या सिस्टमचा आपण उभारला होता आणि त्याच्यामुळे जे आमूलाग्र बदल आंब्यामध्ये झाले ते होन सरांनी त्याच्यावरती सॉईल मायक्रोबायोलॉजीवरती काम केलं आणि त्यामुळे जे चेंजेस झाले ह्या एस आर एस सिस्टममुळे, तर हे चेंजेस आपल्याला संक्षिप्त स्वरूपामध्ये होन सर आणि होन मॅडम हे सांगतील. तर होन सर, याच्यामध्ये जे आमूलाग्र बदल तुम्ही नोटीस केले, जे जे तुम्ही हे केलं, तर तुम्हाला काय काय बदल झाले याच्यामध्ये?
तर याच्यामध्ये हे टोटली ऑर्गॅनिक कंपाऊंड असल्यामुळे म्हणजे रासायनिक कुठलेही त्या ठिकाणी कंपाऊंड नाही आहेत आणि अशा पद्धतीनं बॅरल बनवल्यामुळे की जे सेंद्रिय घटक आहेत की जे निसर्गामध्ये आपण त्याचं पुनर्नवीकरण
नॅच नॅचरल रिसोर्सेस पासून काढलेले कंटेन आपण बॉटनिकल
पुनः हा नॅ पुनर्नवीकरण करतो समजा, नाही का, तर नॅचरल रिसोर्सेसपासून त्याचं कंटेंट तयार केलं गेलं.
हम्म
त्यामध्ये सतरा अठरा वनस्पतीचा पाला असेल त्याचा जो रस तयार केला गेला किंवा काही गूळ आणि याची स्लरी बनवली गेली आणि काही मायक्रो हां यांनी जे मायक्रोबायोलॉजिकल जे बॅक्टेरिया दिल्या होत्या त्याच्यापासून त्याचं रिव्हर्बरेशन केलं गेलं आणि जे काही त्याचं रसायन तयार झालं ते रसायन आपण ड्रीप वाटे आंब्याच्या झाडांना सोडलं.
वेगवेगळे फॉर्म्युलेशन आपण इथं यूज केले.
त्यामुळे काय झालं की आंब्याची ग्रोथ व्यवस्थित झाली आणि अवघा अडीच वर्षाचा जो माझा प्लॉट होता, अडीच वर्षाची जी झाडं आहेत तर ती झाडं व्यवस्थितरित्या त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाल्यामुळे आजच्या ह्या प्रतिकूल हवामानाच्या परिस्थितीमध्ये देखील त्याची रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ देखील अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि चांगल्या प्रकारची त्याची फळधारणा झाली. सुरुवातीला जो बहर आला होता तो त्या ठिकाणी धुकं वगैरे असतं डिसेंबर एंड महिन्यामध्ये, त्या धुईमुळे तो बहर पूर्णपणे त्या ठिकाणी सर्वच शेतकऱ्यांचा नायनाट झालेला आहे. पण नंतर ह्या प्रयोगामुळे पुन्हा दुसऱ्यांदा बहर आला आणि तिसऱ्यांदाही बहर आला आणि चौथ्यांदाही बहर आला. आताही काही झाडांची अशी स्टेज काही नाही, आता बहर फेकलेला आहे. म्हणजे याचा हा जो क्रम आहे अहो सोडण्याचा, त्या क्रमानुसार आपण यांच्या सांगितल्याप्रमाणे Jayesh भाऊ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली ते जे वेळोवेळी आपण त्याचं न्यूट्रिशन केलं, त्या न्यूट्रिशनमुळे त्याची रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ व्यवस्थित झाली आणि फलधारणा व्यवस्थित झाली आणि आज चांगल्या प्रतीची फळं या ठिकाणी या माझ्या शेतातले प्लॉटमध्ये
प्लॉटमध्ये आहे. तर साधारण किती साईज झाली एका आंब्याची?
साधारणपणे साडेतीनशे ते चारशे ग्रॅमची आज साईज आहे. परंतु हा एक आंब्याची एकच नंबर फिनिशिंग आहे.
एका आंब्याची. आणि फिनिशिंग कशी आहे आंब्याची?
काही
बरं मॅडम, तुम्ही आता सर सर नसताना त्यांच्या अप्रोक्स तुम्ही हे सिस्टम तुम्ही रन केली, तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय इम्प्रुव्हमेंट नोटीस झाल्या बा? जे बा आपला तुम्ही काय आधीचा प्लॉट आपला बघता, पण तुम्ही ज्या स्लऱ्या सोडल्या याच्यामधल्या, याच्या आपण कंटेंट त्याच्यात ऍड केले किंवा एक दोन तीन नंबरचे जे बायोपेस्टिसाइड आपण फवाऱ्यामध्ये घेतले, तर तुम्हाला काय इम्प्रुव्हमेंट झाली याच्यामध्ये?
त्याच्यात म्हणजे तिला ते जे पाली एकदम सुंदर फुटली आणि खाली पांढरी मुळी पण छान फुटली आणि त्याच्यामुळे झाडाचं टपाटप वाढले झटपट.
म्हणजे याच्यामध्ये आपण व्हेजिटेटिव्ह प्लस रिप्रोडक्टिव्ह याच्यावर जे फॉर्म्युलेशन इथं केले हे वापरले, जे हाडले आपण इथं जे मेजर बॅरल वापरले पाच नंबर, सहा नंबर, नऊ नंबर, पंधरा नंबर, याची रिकरिंग कॉस्ट आली तुम्हाला?
हं. हा. हो.
म्हणजे परत कॉस्ट आली का याची?
परत परत नाही करावं लागलं. तेच एकदा केलेलं आहे तेच वापरलं.
एकदा जे बनले तेच,
हा.
हो,
फक्त तुम्हाला रिकरिंग कॉस्ट कोणत्या याची आली? जी आमुषा पौर्णिमेच्या ज्या कंटेंटच्या ज्या मायक्रोबायोलॉजिकल बायो फर्ट फर्टिलायझर स्लरी आणि बायोपेस्टिसाइड स्लरी, ज्याच्यामध्ये निमॅटोड्स, वेगवेगळ्या प्रकारचे विल्ट, फुजेरियमचे पॅथो पॅथोजन हे जे डिस्ट्रॉय करण्यासाठी ज्या स्लरी आहे आणि आपटेकच्या स्लरी, याची आपल्याला एक कॉस्ट आली, ती पण आपण म्हणजे तीच रिकरिंग कॉस्ट आली.
हा हा. हम्म, त्यांचे हा. हा तेच. हं.
त्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं कोणती रिकरिंग कॉस्ट नाही.
नाही.
तर हे हा जो आहे याला बनवून किती दिवस झाले सर?
याला बनून सहा महिने झाले जवळ.
हम्म.
सहा सात महिने झाले. सहा सात महिन्यामध्ये तुम्हाला जे झाडं तुम्ही लावले होते दोन वर्षापासून, त्या तुलनेत सहा महिन्यात झालेली ग्रोथ किती टक्क्यामध्ये?
हा, प्रचंड ग्रोथ झाली सहा महिन्यामध्ये.
म्हणजे जर हा पहिल्या दिवसापासून असता सेटअप, झाड लावता क्षणी जर ही ट्रीटमेंट असती
आणि आजही हा हा सेटअप तर
हा.
तर
कदाचित ते दीड वर्षातच त्याला फळ धारणा झाली असती.
धारणा झाली असती.
फळ पण झाड पण मोठं झालं असतं.
झाडाच्या खोडामध्ये काय बदल झाले सर?
झाडाची फळं स्ट्रॉंग झाली, म्हणजे पोचली.
जास्त जाड झाले.
फक्त काय झालं, ज्या फांद्या आहेत त्या लवचिक असल्यामुळे त्या थोड्या आता फळामुळे खाली वाकल्या, बेंड झाल्या.
हा बेंडिंग झालं तर ते बेंडिंग होणारच आहे, कारण सायमल्टेनियसली ग्रोथ चालू आहे, व्हेजिटेटिव्ह पण आणि हे, तर त्या फांद्या लवचिक असणारच आहे.
फळाच्या वाकल्या. हा
आता दुसरं याच्यामध्ये अजून एक तुम्हाला विचारतो, गमोसिस जो होता झाडांना, जो डिंक्या म्हणतो आपण मराठीमध्ये, हा डिंक्या तुमच्या इथला नाहीसा झाला का, तो कमी झाला का?
हा ठीक आहे. हा नाही, आजही कमी झाला तो, पण थोड्याफार प्रमाणात आहे.
हा
पण त्याला थोडंसं टेस्टिंग वगैरे करतो आम्ही.
हा, बरचस कमी झालं. जे झाड जळत होते, हे होते, थोडं जळत होते ते पण थांबले.
हा म्हणजे ते का कमी झालं? झाडाची प्रतिकार क्षमता वाढली, झाडाची प्रतिकार क्षमता वाढल्यामुळे ते कमी झालं.
बरोबर.
आणि आज जी झाडाच्या पानाची कॅनोपी रुंदी ती कशी आहे इतर म्हणजे
हं.
एक झाडाच्या पानाची रुंदी चांगली एकदम, म्हणजे एकदम रुंद
आधीच
इतर झाडाच्या तुलनेत पाहिले तर म्हणजे.
चांगली. तर मित्रांनो, या अशा प्रकारचा हा जो सेटअप आहे, हा सेटअप हा वनसरांचा आहे.
चांगली.
आणि इथले आंबे जे आहे याच्यामध्ये रत्ना, सिंधू, हापूस, केशर या जातीचे इथं प्लॉटमध्ये आंबे आहेत. आणि हे आंबे ते घरी विकणारे, या आंब्याचा आपण आहे ना रिसूट फ्री प्लॉट आहे टोटल. इथं कुठल्या प्रकारचं केमिकल इंजेक्ट केलेलं नाहीये. आणि हा असा आंबा एक साधारण पंधरा ते वीस दिवसाने मार्केटमध्ये लॉन्च होणार आहे. तर त्यांच्या माऊली फार्म हे त्यांचं नाव आहे, त्या फार्मच्या यानेच ते अजून त्याला खूप टाइम आहे, पण अं, अशा पद्धतीचा प्लॉट याच्यामुळे डेव्हलप झाला. पण हा जो ॲटोमायझेशन आहे, एस आर एस सिस्टम ही वेगळी असते, पण इथं आपण हे छोटं क्षेत्र असल्यामुळं एक जुजबी अशी ही सिस्टम केलेली आहे आणि त्याला असं जुगाडू शेड केलेलं आहे आपण मिनिमम कॉस्टमध्ये. आणि नॅचरल आंब्याच्या झाडाखालीच हा सेटअप आपण घेतलेला आहे. त्याला बारा तास सावली असते आणि साईज पण याने आंब्याची खूप चांगली झालेली आहे. जय श्रीराम.